सिंधुदुर्गात रोडटच 10 गुंठे जागा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, तुमच्या इकडे जर कोणी Sindhudurg जिल्ह्यामध्ये घर बांधण्यासाठी आणि सोबतच कमर्शियलरित्या डेव्हलप करण्यासाठी म्हणजेच व्यवसायासाठी जर जागा बघत असेल तर आज आमचा हा plot नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. कारण मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे मुख्य रस्त्याला लागून 10 गुंठ्याचा N.A plot विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, आपल्या जागेची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या, कारण कोकणातील अशा प्रकारचे नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या जागेचे जे ठिकाण आहे ते गाव पिंगुळी, तालुका कुडाळ, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे आपण पाहू शकता की आपल्या अगदी कुडाळ वेंगुर्ला मुख्य रस्त्याला लागून आपला हा एकूण 10 गुंठ्याचा N.A plot आहे. मित्रांनो, कुडाळ बाजारपेठास मोजून फक्त 5.5 किलोमीटरच्या अंतरावरती आणि नवीन मार्केट तयार होणारे आपले पिंगुळी म्हापसा टिटा यापासून मोजून फक्त 3.5 किलोमीटरच्या अंतरावरती आपला पूर्णपणे रस्त्याला लागून 10 गुंठ्याचा N.A plot आहे. मित्रांनो, पाहू शकता की पूर्णपणे रेक्टेंगल शेपमध्ये आपला plot आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे आणि तुम्ही पाहू शकता की मोठासा रोड फेसिंग देखील आपल्या रस्त्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या plot चा आपण उपयोग Residential किंवा कमर्शियल अशा दोन्ही पर्पजने करू शकता. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट 7/12 नकाशा असलेला आजचा आपला हा plot आहे. मित्रांनो, लाईट कनेक्शन म्हणा तर लाईट कनेक्शनसाठी आपला लाईट पोल देखील आपल्या जागेला लागून आहे आणि पाण्यासाठी हवे असल्यास आपण या ठिकाणी आपली स्वतःची विहीर किंवा बोरेल देखील आपण इथे करू शकता. मित्रांनो, पाहू शकता की आपली प्रॉपर्टी ही पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे आणि सराउंडिंग घरं देखील आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या plot चा आपल्या जागा मालकांनी गव्हर्नमेंट सर्वे देखील करून घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे आपल्या जागेची हद्दची निश्चितीकरण देखील करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपल्याला वेळेस आपण या घराच्या शेवटच्या भागात म्हणजेच मागील भागात आपले घर बांधू शकता आणि रोड फेसिंग शॉप काढून त्या ठिकाणी ते भाड्यावरती देऊन आपले इन्कम देखील या ठिकाणी बनवू शकता. मित्रांनो, आपल्या जागेची आपल्या जागेच्या मालकांना जी किंमत अपेक्षित आहे ती 4 लाख रुपये प्रति गुंठा किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, दिलेली किंमत ही निगोशिएबल आहे. आपण या ठिकाणी साईट व्हिजिट देऊ शकता, जागा पाहू शकता आणि जागा आवडल्यास आपल्या जागा मालकांशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, आपल्या कुडाळ मार्केटपासून मोजून फक्त 5.5 किलोमीटरच्या अंतरावरती जागा आहे. सोबत कुडाळ रेल्वे स्टेशन हे देखील आपल्याला 6 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि त्यापेक्षाही जवळचे मार्केट पिंगुळी बाजारपेठ आपल्याला 3.5 किलोमीटरवरती आहे आणि मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्याला फक्त 4 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे.
मित्रांनो, आपल्याला जी जागा आवडली असल्यास, आपल्याला या जागेची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला आज हा व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या जागेबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, असेच जागा पाहत राहण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून द्या. आणि अशा प्रॉपर्टीची प्रथम अपडेट देखील मिळण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.